नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यांमध्ये गोठाई गाई म्हशींनी खुलेआम ऑक्सिटोसिन दिले जात आहे. नागरिकांच्या जीवाला धोका. ऑक्सिटोसिन हे एक हार्मोन इंजेक्शन असून महिलांना प्रसूतीच्या वेळेस दिलं जातं. तसेच त्याचा वापर केल्यानं जनावरांकडून अधिकच दुधाची प्राप्ती होते. मात्र हे दूध नागरिकांसाठी हानिकारक असल्यामुळे विविध रोग पसरू शकतात. श्वसनाचे आजार, लहान मुलांमध्ये कावीळ, महिलांचा गर्भपात, उलट्या होणे, डोकेदुखी, मंद हृदय गती मंद हृदयगती, मळमळ, वाढलेली हृदयगती अशा अनेक गंभीर आजारांना सामोरं जावं लागू शकतं. बंदी असतानाही चोरट्या मार्गाने त्याचा पुरवठा होत आहे. हे दूध शरीरासाठी घातक असल्याचं तज्ज्ञ सांगतात. अन्न व औषध प्रशासन विभागाला यावर कारवाईचा अधिकार आहे. रिसोड शहरातील ऑक्सिटोसिन हार्मोन स्टेरॉइडचं इंजेक्शन व सॅम्पल याचे सर्व फोटो D N A मराठीच्या हाती लागले असून रिसोड शहरात एकच विषय रंगला आहे. या प्रकरणाकडे अन्न औषध प्रशासन विभागाचं अवैध दूध विक्रेते यांच्याकडे काही लक्ष आहे का नाही का? अन्न औषध प्रशासन विभागाचं अर्थ पूर्ण दुर्लक्ष तर नाही ना? सुरत अशी उलटसुलट चर्चा रिसोड शहरात सुरू झाली आहे. आता यापुढे नेमकं अन्न औषध प्रशासन विभाग या प्रकरणाची चौकशी करून अवैध दूध विक्रेते यांच्याकडे काय कारवाई करते याकडे रिसोड शहरातील नागरिकांचं लक्ष लागून आहे. प्रतिनिधी Amar Kanade, D N A Marathi, Washim.